नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक अठ्ठावन्न, दुदुंबी निर्हाद दैत्याचा वध. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, आता मी तुम्हाला शिवजींकडून दुदुंबी निर्राध दैत्याचा वध झाला ती कथा सांगतो. योग्य वेळ येता श्रीहरींनी दितीपुत्र हिरण्याक्षाचा वध केला, त्यामुळे तिला फारच दुःख झाले. दुदुंबी निर्राध हा प्रल्हादाचा मामा. तो देवांना दुःख देणारा दुष्ट दैत्य होता. त्याने दितीला धीर दिला, तिचे सांत्वन केले. मग तो देवांना सुलभतेने कसे जिंकता येईल याचा विचार करू लागला. तो मनात म्हणाला, श्री विष्णूंनी कपट करून हिरण्याक्षाला मारले. अशा कामात सर्व देव त्यांना सतत मदत करत असतात आणि हे नेहमीचेच आहे. या कारवायांचा कायमचा बंदोबस्त करायलाच हवा. काय करावे? या देवांचे बल कशात आहे, त्यांचा आहार काय, त्यांना कशाचा आधार आहे, हे सर्व पडताळून पाहिले पाहिजे. त्याने प्रदीर्घ काळ सखोल चिंतन केले. त्या चिंतनातून त्याला निश्चित मार्ग सापडला. मग तो पुढील योजनेबद्दल विचार करू लागला. देवांना यज्ञातून हवीर्भाग मिळतात म्हणून ते पुष्ट होतात. यज्ञ हे वेदांपासून उत्पन्न झालेले आहेत. त्या वेदांना ब्राह्मणांचा आधार आहे. आपण तो आधारच नाहीसा करायचा, अर्थात ब्राह्मणांनाच नष्ट करायचे. ब्राह्मणच नाहीत म्हटल्यावर वेदांचे अस्तित्वच नाहीसे होईल. वेद नाहीसे झाले की यज्ञ आपोआपच नष्ट होतील. यज्ञ बंद पडले की देवांना हवीर्भाग मिळणार नाही. त्यामुळे त्यांचे बल क्षीण होऊन ते निस्तेज होतील. मग त्यांना जिंकणे काय कठीण आहे. त्यांना जिंकून मी त्रैलोक्याचा अधिपती होईन. देवांच्या अक्षय संपत्तीचा, निष्कंटक राज्याचा आणि अपार ऐश्वर्याचा यथेच्छ उपभोग घेईन. पृथ्वीवरील ब्राह्मणांना नाहीसे करण्याचा निश्चय झाल्यावर तो पुन्हा विचार करू लागला. या पृथ्वीतलावर ब्रह्मतेजाने युक्त, वेदांचे अध्ययन करणारे, तपश्चर्या आणि बलाने संपन्न असलेले सर्वाधिक ब्राह्मण काशीमध्येच आहेत. तेव्हा आधी त्यांचा फडशा पाडावा. त्यानंतर दुदुंबी निर्रात काशीमध्ये गेला. तो आपल्या मायेने कोणतेही रूप धारण करत असे, त्यामुळे त्याला कसलीही भीती नव्हती. तो वनामध्ये भिल्ल रूपाने, पाण्यामध्ये मकरादिकांच्या रूपाने आणि तपस्व्यांमध्ये मुनिरूपाने वावरत असे. म्हणून त्याच्याविषयी कोणाच्याही मनात शंका येणे शक्य नव्हते. अशा प्रकारे तो पूर्ण गुप्तता राखून समिधा व दर्भ आणण्यासाठी वनात गेलेल्या, स्नानासाठी गेलेल्या, ध्यानस्थ बसलेल्या किंवा झोपलेल्या ब्राह्मणांना खाऊन टाकू लागला. तो त्यांच्या अस्थीही शिल्लक ठेवत नसे. त्यामुळे बेपत्ता झालेल्या ब्राह्मणांचे नेमके काय झाले हे कोणालाच कळत नसे. अशा तऱ्हेने त्या दुष्टाने अनेक ब्राह्मणांचा वध केला.
एकदा शिवरात्रीच्या दिवशी रात्रसमयी एक भक्त शिवलिंगाची पूजा करून शिवध्यानात मग्न झालेला होता. दुदुंबी निर्रात वाघाचे रूप घेऊन त्याच्यापाशी गेला, परंतु त्याने शिवमंत्ररूपी कवच धारण केलेले असल्यामुळे तो त्याला खाऊ शकला नाही. त्याचा दुष्ट आशय जाणून भगवान शंकर संतप्त झाले. ते भक्ताने पूजलेल्या लिंगातूनच एकदम प्रकट झाले. त्यांना पाहताच तो वाघ पर्वता एवढा मोठा झाला. त्याने आपल्या पंजाने शिवजींच्या काखेत जोराने प्रहार केला. तो आहा आघात सहन करून शिवजींनी त्या वाघावरच मुठीने प्रतिहल्ला केला आणि त्याला बचावाची संधीही न देता आपल्या काखेत जोराने दाबून टाकले. त्यामुळे वाघ मोठ्याने आरोळी ठोकून गतप्राण झाला. त्या आवाजाने व्याकुळ झालेले अनेक तपस्वी तेथे धावत आले. शिवप्रभूंनी एका महाव्याघ्राला ठार केलेले पाहून त्यांना सर्वांना अतिशय आनंद झाला. त्यांनी शिवजींचा जय जयकार केला. त्यांची प्रेमपूर्वक स्तुती केली व म्हणाले, हे ईश्वर, आता तुम्ही व्याघ्रेश नाव धारण करून याच स्वरूपात येथे स्थित व्हा. आम्हा तीर्थवासी जनांना व भक्तांना अभय द्या. दुष्टांचा नाश करून अनेक उपद्रवांपासून आमचे रक्षण करा. या उत्तम स्थानाचेही रक्षण करा. शिवजींनी त्यांची विनंती मान्य केली व म्हणाले, विप्रहो, जो मनुष्य माझे हे रूप श्रद्धेने पाहिल त्याचे सर्व दुःख मी अवश्य दूर करीन. जो वीर या माझ्या चरित्राचे व पार्थिव लिंगाचे मनात स्मरण करील त्याला युद्धात जय मिळेल. हे वर्तमान समजताच इंद्रादिदेव शिवजींचा जय जयकार करत उत्साहाने तेथे आले. त्यांनी हात जोडून मधुरवाणीने त्यांची स्तुती केली. ते म्हणाले, हे प्र महाप्रभू, तुम्ही खरोखरच शरणागतांचे हरण करणारे आहात. व्याघ्र रूपातील दुदुंबी निर्रात दैत्याचा वध करून तुम्ही आमच्यावर फार मोठे उपकार केले आहे. या दैत्याने आम्हाला व येथील क्षत्रिय ब्राह्मणांना फारच उपद्रव दिला होता. या दुष्टाचे निर्दालन करून तुम्ही आमचे रक्षण केले, तसे पुढेही करत राहा. हीच आमची तुमच्या चरणी विनम्र प्रार्थना आहे. देवांनी केलेली स्तुती ऐकून शिवजींना फार प्रसन्न वाटले. सर्वांना अभयदान देऊन ते व्याघ्रेश लिंगात अंतर्धान पावले. शिवजींची ती अलौकिक लीला पाहून आश्चर्यचकित झालेले देव आणि तपस्वी आनंदाने आपापल्या स्थानी गेले. व्यासजी, जो मनुष्य व्याघ्रेश्वराची ही कथा श्रद्धेने श्रवण पठण करतो त्याच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतात. तो द्वंद्वरहित होऊन मोक्ष प्राप्त करतो. शिवप्रभूंचा हा अनुपम इतिहास स्वर्गदायक, कीर्तिवर्धक, पुत्रपौत्रादी संतती प्राप्त करून देणारा, शिवप्रीती व शिवभक्ती वृद्धिंगत करणारा, परम मनोहर, ज्ञानदायक, कल्याणकारक आणि सर्व विकारांना दूर करणारा आहे. अध्याय अठ्ठावन्नावा समाप्त.